मित्रांनो, मी सगळे असा नाही शब्द वापरत, पण बरेचसे आपले न्यूज चॅनलवाले बुद्धूच का हो? बुद्धू आहेत, अभ्यास नाही करत, नीट माहिती नाही घेत का? खळबळ उडवून द्यायची आहे म्हणून माहिती असलं तरी ती गोष्ट दडवून ठेवायची आणि एक नॅरेटिव्ह घ्यायचं आणि थोडा वेळ चालवायचं. एक तास दीड तास, अरे त्या चॅनलवर बघितलं का काय आज बातमी आहे आता, अरे शपथ असं होईल, हं, अरे वा काय, किंवा अगर अरेच्चा असं कसं काय, तासभर दीड तास खरी बातमी पुढे येईपर्यंत TRP लावून घ्यायचं. काल टीव्हीवर ज्यावेळेला काही चॅनलवर, मराठी चॅनलचं बोलतोय मी, अशी बातमी यायला लागली की अजित पवार आणि शरद पवार यांची आज भेट, राजकारणाला टर्निंग पॉइंट, राजकारणात वादळाची शक्यता, काय घडणार, जाऊ दे, आली होती तोंडावर, आवडतो. पब्लिकला इतकं चुतिया समजतं, इतकं. अरे सगळ्या गावाला माहिती होतं, सगळ्या दिल्लीला नाही मुंबईला सगळ्यांना माहिती होतं की शरद पवारांचा 12 तारखेला जो वाढदिवस असतो त्याच्या निमित्ताची पार्टी काल होती, 10 तारखेला होती आणि त्या पार्टीला सगळ्या पक्षाच्या लोकांना निमंत्रण होती. सगळ्या पक्षांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार हे देखील आले, राहुल गांधी होते, प्रियांका गांधी होते, अखिलेश होता, कोण नव्हते, भाजपचे 12 लोक होते, प्रफुल्ल पटेल होते, अजितदादा होते, पार्थ होता, रोहित पवार आणि अजितदादा तर एकाच गाडीने गेले गेले का आले. आणि हे लोकांना चुतिया बनवण्याकरता अजित पवार आणि शरद पवारांच्या भेटीचे रहस्य केव्हा उलगडणार, काय होणार, तुम्हाला एवढी अक्कल नाही, एवढं कळत नाही. अरे लोकांना माहिती होतं की आज दिल्लीमध्ये मोठी पार्टी आहे, चर्चा होती. इव्हन हिंदी वगैरे मध्ये आज बडा शाही खाना वगैरे येऊन गेलो होतं. तुम्ही लोकांना असं दाखवत होता, हो काय काय होत आहे.
बरं झालं आज सकाळी त्यांना दाखवावं लागल्या बातम्या की शरद पवारांच्या पार्टीला कोण कोण आले होते, सगळ्या पक्षाचे लोक आले होते, सगळे महत्त्वाचे लोक आले होते. ॲक्च्युली मोदी शहाच फक्त आले नव्हते महत्त्वाचे असं म्हणण्यापैकी, बाकी त्यांची 10-12 जे नावं त्यांची प्रचलित आहेत ते आले होते. मोदी शहांनी येणं कदाचित ते प्रोटोकॉलमध्ये नसेल म्हणून नसतील आले, किंवा मग लोक काही म्हणू शकतात ना की शरद पवारांचा वाढदिवस असून बर्थडे बॉयऐवजी स्वतःवर फोकस घेण्याचा मोदींनी प्रयत्न केला, हे एवढे पण हलकटपणा करू शकतात ना, त्यामुळे नाही. आता मला ना तो कालचा वाढदिवस आणि त्याचं सगळं वातावरण पाहताना माझ्या मनामध्ये एक वेगळी कल्पना आली, एक वेगळी कल्पना आली. आता तुम्ही भारतीय जनता पक्षावाले गेले, अजितदादावाले गेले, एकनाथ शिंदे, श्रीकांत गेला होता ना आमचा, श्रीकांत शिंदे गेला होता, त्यानंतर सगळ्या ह्याच्यात गेले होते. तर माझं म्हणणं असं, भाजपचे होते, शिंदेचे होते, यांचे होते, कोणा कुठं महाराष्ट्रातला असं कोणता पक्ष नाही राहिला की ज्याचं हे नाही. आता येते जूनमध्ये शरद पवारांची राज्यसभेची मुदत संपते. ते दरवेळेला असं म्हणतात की मी काय आता पुन्हा निवडणूक लढवणार नाही, आणि लढवत नाहीत आता अलीकडे लोकसभेची निवडणूक, पण राज्यसभेवर ते निवडून जातात. ठीक आहे, त्याने असायला पाहिजे. शेवटी ती ज्येष्ठांची सभा आहे, तिथे नुसते ज्येष्ठ नाही तर श्रेष्ठ पण असलेले शरद पवार असायला पाहिजे. तुमचे त्यांच्याबद्दल काही मतभेद असतील, तुम्हाला ते आवडत असतील नावडत असतील, पण त्यांचं एक महत्त्व, तत्व, सत्व, प्रभुत्व आणि श्रेष्ठत्व कबूल करायला पाहिजे तुम्हाला. आज भारतामध्ये सर्वात एक प्रौढ, परिपक्व आणि राजकारणामध्ये ज्यांनी आयुष्य समर्पित केलं, खरोखर राजकारणाला नाही लोककारणाला पण केलं, असे एकच भीष्म पितामह आहेत. मला स्वतःला असं वाटतं की एवढं जर तुम्ही त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या तर मी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादांना सांगायची गरज नाही, ते ऑलरेडी शरद पवारांना बोलून पण आले असतील की जूनमध्ये ज्यावेळेला तुम्ही उभे राहाल राज्यसभेसाठी त्यावेळेला आमची मतं तुम्ही गृहीत धरा. जाहीरपणे आमच्या कोण उमेदवार असेल नसेल माहीत नाही. माझं म्हणणं असं आहे की शरद पवारांना तुम्ही बिनविरोध निवडून द्या महाराष्ट्रात. एक महाराष्ट्राचा पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून तुम्ही त्यांच्याकडे बघितलं, त्यांच्याकडे निदान तुम्ही महाराष्ट्राचा एकमेवा द्वितीय असा प्रतिनिधी की जो श्रेष्ठ पण आहे, श्रेष्ठ पण आहे आणि या देशाच्या राजकारणाला दिशा देऊ शकणारा असा नेता आहे, त्यांना बिनविरोध निवडून द्या.
आणि त्यांना बिनविरोध निवडून दिलं म्हणून काही बाकी सगळं राजकारण तुम्हाला बदलायची गरज आहे असं नाही. याही पूर्वी तुम्ही एकमेकाच्या सोयीने असे केलेले आहेत, किती बिनविरोध निवडून दिलेले आहेत, दिलेले आहेत. आणि शरद पवार डिझर्व्ह it. आपण डिझर्व करतो की असा श्रेष्ठ नेता आपला लोकसभेवर असला पाहिजे. आणखी एक मला सूचना करायची आहे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा यांना ही सूचना करायची, जरा मनाचा मोठेपणा दाखवा. काय करा, मनाचा मोठेपणा दाखवा. तुम्ही महाराष्ट्र भूषण आत्तापर्यंत कोणाकोणाला दिलं त्यांची जर यादी काढली तर त्यातले अनेक लोक खरोखरच असे आहेत की ज्यांची शरद पवारांच्या पायाशी सुद्धा उभा राहण्याची लायकी नाही. त्यांची नावं घेऊन त्यांचा अपमान मी नाही करू इच्छित. दिलायत तुम्ही त्यांना, आता ठीक आहे, द्या. माझं म्हणणं की यंदाचा महाराष्ट्र भूषण सुद्धा, तुम्ही शरद पवारांना द्यायला पाहिजे. तुमच्या मनाचा मोठेपणा दिसेल, महाराष्ट्राचा मोठेपणा दिसेल. एक वेगळा आदर्श घालून घेतला जातो की दोन द्या महाराष्ट्र भूषण पाहिजे तर देऊ शकता तुम्ही, दिले पण नाही, दिलेत ना. भारतरत्न देतात 2-2 3-3, महाराष्ट्र भूषण द्यायला काय हरकत, महाराष्ट्र भूषण पण त्यांना द्या. ॲक्च्युअली खरं सांगू का की मी भारतरत्नाची आता हे तुमच्या पुढे येण्यापूर्वी भारतरत्नाची पण यादी एकदा पाहून घेतली गुगलवरून की आतापर्यंत भारतरत्न कोणाकोणाला मिळाला आहे. ते पाहिल्यानंतर मला असं वाटलं की खरोखरच जर मोदी आणि शहांना भारतीय राजकारणाला एक वेगळा टर्निंग पॉईंट द्यायचा असेल, म्हणजे मी या अर्थाने म्हणत आहे बरं का की शरद पवार लगेच त्यामुळे इंडिया आघाडी सोडतील, इकडे येतील वगैरे वगैरे करता नाही. मी हा प्रश्न राजकीय मानत नाही आहे भारतरत्न हा सुद्धा, मी सुद्धा तो गुणात्मक मानतोय. तुम्ही आत्तापर्यंत भारतरत्न ज्यांना दिलं त्यांची यादी डोळ्यासमोर आणा आणि मला तुम्ही सांगा, जा गुगलवर जा, मी ती अख्खी यादी वाचून दाखवण्यात काही मतलब नाही, कारण हे सगळं हल्ली काय होतं की आपण याद्या वाचण्यात वेळ घालवण्यात अर्थ नाही, गुगलवर जा आणि पहा म्हणून सांगायचं. मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र भूषण तर द्याच, त्यात काही प्रश्नच नाही, पण भारतरत्नसुद्धा शरद पवारांना द्यायला पाहिजे असं माझं मत आहे. द्यायला पाहिजे. आणखीन द्या दोघांना, तुम्हाला कोणाला आणखीन कोणाला सन्मान द्यायचा असेल, पण महाराष्ट्रामधून आज सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये ज्या दोन व्यक्तींना भारतरत्न मिळावं असं वाटतं त्यातली एक व्यक्ती अर्थातच स्वातंत्र्यवीर सावरकर आणि दुसरी व्यक्ती शरद पवार. द्या ना, दोघांनाही द्या. कसले तांत्रिक अडचणी काढता तुम्ही? सावरकरांना भारतरत्न द्यायला भारतीय जनता पक्षाचं सरकार तांत्रिक अडचणी काढतं. जे अनेक प्रकारचे मांत्रिक आणि यांत्रिक खेळ करतात ते तांत्रिक अडचणी सांगतात. पटणारी गोष्ट नाही. मला असं वाटतं की महाराष्ट्राने शरद पवारांकडून खूप काही घेतलं आणि खूप काही मोठं योगदान केवळ महाराष्ट्राला नाही राष्ट्राला दिलं. त्यांना भारतरत्न देण्याची गरज आहे. महाराष्ट्र भूषण तर दिलंच पाहिजे, पण जर भारतरत्न देता येत असेल तर महाराष्ट्र भूषणची पण गरज नाही. ते तर ठेवा, तुम्हाला कुणाला राखून ठेवायचं आहे ठेवा. मी काही परत एखाद्याचं नाव घेऊन काहीतरी वेगळं वळण देत नाही, पण महाराष्ट्र भूषण सहज देता येईल, भारतरत्नही देणं शक्य आहे. मला असं वाटतं की शरद पवारांना राज्यसभा एक बिनविरोध द्या, सगळ्यांनी मिळून द्या, तो महाराष्ट्राचा बहुमान ठरेल आणि भारतरत्न द्या. धन्यवाद.